आज पाहुणी म्हणून या LUDBE बंधूंच्या घरामध्ये आलेली आहे आणि गोंधळाच्या निमित्ताने बाबा या ठिकाणी देवीची सेवा कशा प्रकारे केली पाहिजे?
हा
म्हणजे काय?
हा गोंधळ म्हणजे आमच्या मागे चाललाय हा गोंधळ.
गोंधळ म्हणजे काय? अरे बाबा, तो सावळा गोंधळ झाला.
म्हणजे
आणि माया ऋषींचा गोंधळ कसा असतो?
कसा असतो?
आणि मायाने काय सांगितलेलं आहे?
आदिमाया आदिमाया शक्तीचा गोंधळ, पाच नामाचा पाच तत्वाचा गोंधळ.
हो. बरोबर आहे.
गोंधळ घातला तर गोंधळ, नाहीतर सगळ्या घरादाराचा गोंधळ.
हा, म्हणजे कसा काय रे बाबा?
अरे बाबा, ज्याची कुलस्वामिनी आदिमाया शक्ती आहे त्याने गोंधळ घातला पाहिजे.
हो. आहे. घातला पाहिजे.
गोंधळ कसा घालावा?
कसा घालावा?
गोंधळ बाबा आदिमायाने सांगितले, तुला जर वर्षांनी गोंधळ जमत नसेल तर तीन वर्षांनी गोंधळ घालावा.
हा, जमत नसेल त्रैवार्षिक गोंधळ घालावा.
तीन वर्षांनी तुला जर गोंधळ जमत नसेल तर पाच वर्षांनी गोंधळ घालावा.
हा, पंचवार्षिक गोंधळ घालावा.
पाच वर्षांनी तुला जर गोंधळ जमत नसेल तर मुलाच्या लग्नाचा तरी गोंधळ घालावा.
हा, मुलाच्या लग्नाचा तरी गोंधळ घालावा.
मुलाच्या लग्नाचा जर गोंधळ जमत नसेल
तर तुझ्या आजीला वर नेताना गोंधळ घालावा.
अरे नवसाचा तरी गोंधळ घालावा.
नवसाचा तरी गोंधळ घालावा.
पण गोंधळ घातला पाहिजे.
बरोबर आहे.
जर या देवीचा गोंधळ राहून गेला तर सगळ्या घरादाराचा गोंधळ होतो.
गेला कसा काय?
चालण्यात गोंधळ, उठण्यात गोंधळ, बसण्यात गोंधळ, खाण्यात गोंधळ, पिण्यात गोंधळ, दारूच्या अड्ड्यावर गोंधळ,
हा, म्हाताऱ्या म्हातारीचा गोंधळ, पोरा बाळांचा गोंधळ, मागे चाललेला जेवणाचा गोंधळ.
नवरा बायकोचा गोंधळ, असे हे सगळे असे सावळे गोंधळ होऊ नये म्हणून या आदिमाई शक्तीचा कुलस्वामिनी तुळजाभवानीचा गोंधळ घातला पाहिजे.
हो. हा, गोंधळ घातला पाहिजे.
आणि त्याप्रमाणे बाबा नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी आज गोंधळाचा कार्यक्रम आरंभलेला आहे.
हो. आरंभलेला आहे.
LUDBE बंधूंनी गोंधळाचा कार्यक्रम आरंभलेला आहे.
भक्त मंडळी जमलेली आहेत आणि भोळ्या भक्ताच्या घरी देवी कशी येत आहे?
जमलेले आहेत.
आणि भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. ज्यांना कोणाला देवीच्या मांडासोबत नाचायचं आहे तर या मांडाजवळ नाचायला हरकत नाही. यासाठी कार्यकर्ते म्हणजे नाचायला हरकत नाही. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग आणि गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
नवसमी केला वाईन पाळणा सोन्याचा,
हे नवस मी केला वाईन पाळणा सोन्याचा,
नवसमी केला वाईन पाळणा सोन्याचा,
हे नवस मी केला वाईन पाळणा सोन्याचा,
हे पाळणा सोन्याचा, दिवा लावेन सोन्याचा, पाळणा सोन्याचा, दिवा लावेन सोन्याचा.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, ए गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
चवक भरीला तुझा माणिक मोत्याचा,
हे भवत भरीला तुझा माणिक मोत्याचा,
हे माबग भरीला माते माणिक मोत्याचा,
हे मानक भरीला माते माणिक मोत्याचा.
माणिक मोत्याचा, रूप अगरबत्तीचा, माणिक मोत्याचा, रूप अगरबत्तीचा.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
पाच पळ तेल जळ तुटी पोटासाठी,
हे पाच पळा तेल जळ ड्युटी पोटासाठी,
पाच पळ तेल जळ तुटी पोटासाठी,
हे पाच पळा तेल जळ ड्युटी पोटासाठी.
हा तुटी पोटासाठी, माझ्या अंबिका या भेटी तुटी पोटासाठी, माझ्या अंबिका या भेटी.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
संबळवाल्या दादा संबळ वाजव रे काना,
हे संबळवाल्या दादा संबळ वाजव रे टाळ,
वाजव रे काना, आंबा बसली थाटान, वाजव कान, आंबा बसली थाटान.
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
संबळवाल्या दादा संबळ वाजव राव,
हे संबळवाल्या दादा संबळ वाजवता जात,
संबळवाल्या दादा संबळ वाजव राव,
हे संबळवाल्या दादा संबळ वाजवता जात.
वाजव राव, वाजव राव,
हे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग.